ठाकरेंना मोठा झटका तर महायुतीला दिलासा. राज्यपाल नामनिर्देशित विधान परिषदेच्या 12 आमदारांच्या नियुक्तीबद्दल मुंबई उच्च न्यायालयानं ठाकरे गट आणि महाविकास आघाडीला मोठा धक्का दिलाय. कॅबिनेट बैठकीत यादी मागे घेण्याचा निर्णय कायदेशीर असल्याचं म्हणत उच्च न्यायालयानं ठाकरे गटाची याचिका फेटाळली आहे. त्यामुळे महायुती सरकारला मोठा दिलासा मिळालाय. महायुती सरकारच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका ठाकरे गटाच्या शिवसेनेचे कोल्हापूर शहर अध्यक्ष सुनील मोदी यांनी मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली होती. पण उच्च न्यायालयानं ही याचिका फेटाळल्यानंतर सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याचं मोदी यांनी सांगितले. तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आणि महाविकास आघाडी सरकारमध्ये विधान परिषदेच्या 12 आमदारांच्या नियुक्तीवरून बराच राजकीय संघर्ष सुरू होता. महाविकास आघाडी सरकारनं 6 नोव्हेंबर 2020मध्ये तत्कालीन राज्यपाल कोश्यारी यांच्याकडे 12 आमदारांच्या नावाची यादी पाठवली होती. मात्र कोश्यारी यांनी आमदारांच्या यादीबाबत वेळोवेळी चालढकल करण्याचा प्रयत्न केला.